हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. हे बघा, आम्ही आलोय आज दिवाळीला अं, वीर म्हस्कोबाला. पहा परिसर वीर म्हस्कोबाचा, पहा किती सुंदर दिसतो का, नदी भरून चाललेली आहे का. आणि त्या नदीच्या पलीकडे दिसते ना तुम्हाला माणसं, ते घोडे उड्डाण आहे म्हसोबाचं. लय गर्दी आहे आज. आजचीच आमुषा लोकांनी धरलेली लक्ष्मीपूजनाची. आणि फार सुंदर असा किती परिसर आहे छान. इकडे नदी बघा किती भरून चालली आहे, हे बघा. आणि आता एक काव्याने मी दर्शन घेतलंय आणि आता आम्ही चाललो आता दर्शन घेऊन घरी. ते छान अशी नदी पाठीमागं भरून चालली, पलीकडे घोडे उद्यान आहे, पाहिलं का, सुंदर असा हा परिसर. चला, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा, सर्वांना वर्ष सुखाचे जावो. बघा.
मम्मा, सगळे लोक बघ.
चला चला, आज ऊन लय आहे. काव्या पाय भासतील तुझे, चल.
लोक माझ्या हातात.
पायात चप्पल घातली तू ना?